नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील बाजार समित्यांचे तूर बाजार भाव बघणार आहोत, तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. बाजार समिती उदगीर आवक आलेली एकवीसशे क्विंटलची, किमान दर आहे दहा हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे दहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे दहा हजार चारशे रुपये. बाजार समिती भोकर आवक आलेली बत्तीस क्विंटलची, किमान दर आहे नऊ हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे नऊ हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार चारशे पन्नास रुपये. बाजार समिती कारंजा आवक आलेली एक हजार आठशे क्विंटलची, किमान दर आहे आठ हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर आहे दहा हजार चारशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सातशे रुपये. बाजार समिती रिसोड आवक आलेली एक हजार आठशे चाळीस क्विंटलची, किमान दर आहे नऊ हजार दोनशे साठ रुपये, कमाल दर आहे दहा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार त्रेसष्ट क्विंटलची, किमान दर आहे नऊ हजार चारशे दहा रुपये, कमाल दर आहे दहा हजार चारशे सत्तेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे दहा हजार दोनशे रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार आठशे अकरा क्विंटलची, किमान दर आहे आठ हजार आठशे रुपये, कमाल दर आहे दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे पन्नास रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली बारा हजार एकशे एक्क्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे नऊ हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर आहे दहा हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सातशे रुपये. बाजार समिती यवतमाळ जात आहे लाल, आवक आलेली चारशे सत्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे नऊ हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे दहा हजार पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे सत्तावीस रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील बाजार समित्यांचे तूर बाजार भाव. तुम्हाला कोणत्या जिल्ह्याचा किंवा बा कोणत्या बाजार समितीचा तूर बा तूर बाजार भाव हवा असल्यास कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.